आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा. आवाज येतोय? आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा, आपल्याला लाईव्हला सुरुवात करता येईल. आणि येतोय. मित्रांनो, लाईव्हची जी लिंक आहे ती लिंक तुम्ही सगळ्या ग्रुपवरती शेअर करा. एक विनंती आहे की जास्तीत जास्त जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती ही जी लिंक आहे ती लिंक शेअर केल्यास जे विद्यार्थी आहेत आपल्या शिक्षक भरतीचे त्यांना या शिक्षक भरतीची जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती काय चालू आहे ते समजण्यास मदत होईल. आणि तुमचा देखील थोडासा सपोर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलला भेटल्यास मला देखील चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल, ऑथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत देता येईल. आज आयुक्त कार्यालयात गेलेलो होतो आणि इथून पुढं पण जात राहील. जर तुमचा सपोर्ट असेल तर त्या ठिकाणी माहिती देता येईल तुम्हालासुद्धा. त्यासाठी तुम्ही देखील थोडंसं सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त जे ग्रुप आहेत आपलं शिक्षक भरतीचं, त्या शिक्षक भरतीच्या ग्रुपवरती ही जी लिंक आहे ती लिंक शेअर करा. चालेल, आता थोड्याच वेळात आपण काय करू, थोडंसं जर लिंक शेअर केली असेल तर आपण लाईव्हला काय करू, सुरुवात करू. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी कोर्ट निर्णय जो आहे संच मान्यतेबाबतचा, तो संच मान्यतेबाबतचा कोर्ट निर्णय आलेला आहे आणि त्या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी म्हणजे नवीन संच मान्यतेनुसार शिक्षकांची जी संख्या आहे ती शिक्षकांची संख्या त्या ठिकाणी अतिरिक्त होणार आहे. याच्यामुळे पहिला जो मुद्दा होता तो म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळांचा. आता या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या शाळामध्ये जो 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये एक पॉईंट नमूद होता की 20 पटाच्या ज्या आतील शाळा आहेत त्या शाळावरती एक कंत्राटी शिक्षक नेमायचा, अशा पद्धतीनं त्या शासन निर्णयामध्ये उल्लेख होता. त्याच्यानंतर ना एक शुद्धीपत्रक देखील त्या ठिकाणी काढण्यात आलेलं होतं, नंतरचं एक GR, आणि त्या GRमध्ये असं नमूद करण्यात आलेलं होतं की जिल्हा परिषदच्या ज्या 10 पटाच्या आतील शाळा आहेत त्या आतील शाळेमध्ये एक कंत्राटी शिक्षक नेमायचा. आता पहिलं कसं होतं, हा 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय येण्यापूर्वी पहिलं काय होतं की या ठिकाणी ज्या 10 पटाच्या शाळा असतील त्या ठिकाणी 2 शिक्षक कार्यरत होतं. आता त्या ठिकाणी एक कायमस्वरूपी शिक्षक असेल आणि एक कंत्राटी स्वरूपाचा शिक्षक, अशा स्वरूपाचा हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णयामुळं ह्या ज्या बाबी आहेत म्हणजे नवीन बदल हा करण्यात आलेला आहे. आता याच्यामुळं काय होणार आहे की जे 2 शिक्षक कार्यरत होते, समजा 1-2 कायमस्वरूपी, त्यामधील एक शिक्षक जो आहे तो एका शिक्षकाची नियुक्ती इतर ठिकाणी करण्यात येईल. म्हणजे अजून काही त्याची अंमलबजावणी झालेली नाही, परंतु होण्याची शक्यता आहे. असं जर झालं तर म्हणजे जवळपास या ज्या शाळा आहेत 10 पटाच्या आतील साधारणतः एक 9,000च्या आसपास या शाळा आहेत आणि त्यामुळं ही जी भरती प्रक्रिया आहे त्या भरती प्रक्रियेला हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय कुठंतरी घातक ठरतोय. आणि जर शासनाने जर असा निर्णय घेतला की 10 पटाच्या आतील शाळा आहेत त्या ठिकाणी जर कायमस्वरूपी 2 शिक्षक दिले तर जिल्हा परिषदच्या शाळावरती जास्तीत जास्त पदं येतील. तसेच 9वी 10वी या ठिकाणी 9वी 10वीचा देखील एक प्रश्न उपस्थित झालेला आहे, तो म्हणजे हा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामुळे आता काय झालं की जे पटसंख्या आहे ती पटसंख्या जर त्या ठिकाणी कमी असेल म्हणजे 19पेक्षा कमी, त्या ठिकाणी पद बसणार नाही, त्या शाळा ॲटोमॅटिक बंद होतील. म्हणजे 9वी किंवा 10वीचे जे वर्ग असतील त्या वर्गात जर आवश्यक जी पटसंख्या जर नसेल तर त्या ठिकाणी शिक्षकांची संख्या देखील या शासन निर्णयामुळे अतिरिक्त होण्याची शक्यता जास्त आहे आणि तो वर्ग देखील बंद होण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी जी प्रक्रिया चालू आहे ती प्रक्रिया म्हणजे संच मान्यतेची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे. ती अंतिम टप्प्यात आलेली आहे, अजून पूर्ण झालेली नाही. याच्यामध्ये ही जी संच मान्यता म्हणजे काय, तर किती विद्यार्थ्यामागं किती शिक्षक बसतात हे एक अशा स्वरूपाचं एक असतं. आणि शिक्षक आणि विद्यार्थ्याचं प्रमाण हे ठरवण्याचं जे प्रमाण आहे ते संच मान्यतेमध्ये ठरलं जातं. आता ही संच मान्यता अंतिम झाल्यानंतर ना त्या ठिकाणी जर अतिरिक्त शिक्षक असतील तर त्या अतिरिक्त शिक्षकांचं या ठिकाणी समायोजन होईल आणि समायोजनानंतर ना पुढची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया रोस्टर तपासायची असेल आणि त्यानंतर ना ग्रामविकास विभागानं जर जिल्हा परिषदांची भरती बदली प्रक्रिया राबवली तर ती बदली प्रक्रिया देखील सुरू होईल. आता ह्याच्यामध्ये पोर्टलच्या ज्या जाहिराती आणि पोर्टल केव्हा सुरू होईल या ज्या दोन्ही बाबी आहेत त्या दोन्ही बाबी याच्यामध्ये एकत्रित सुरू होण्याची शक्यता आहे. पवित्र पोर्टल आणि जाहिरातीचं जे टेस्टिंगचं काम चालू आहे आणि तसंच पवित्र पोर्टलचं जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन आणि जाहिराती या दोन्हीचं देखील काम त्या ठिकाणी चालू आहे. आता याच्यामध्ये ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती आणि पवित्र पोर्टलचं जे टेस्टिंग हे जे जाहिराती कधी येतील तर ह्या जाहिराती आता जरा इलेक्शनचं जे वातावरण आहे आणि आचारसंहिता यामुळं ह्या जाहिराती साधारणतः या आचारसंहितेनंतरच येण्याची शक्यता आहे. आणि आपलं जे रोस्टर तपासणीचं जे काम आहे हे तपासणीचं काम झाल्यानंतर ना त्या ठिकाणी ही जी आपली प्रक्रिया आहे पवित्र पोर्टल सुरू होण्याची आणि जाहिराती येण्याची प्रक्रिया या दोन्ही प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होतील. आता त्याच्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे संस्थांच्या वेटिंग लिस्ट लागणार आहे. म्हणजे जे काय संस्था होत्या त्या संस्थावरती खाजगी अनुदानित ज्या संस्था आहेत त्या संस्थांनी एखादा उमेदवार रिजेक्ट केलेला असेल किंवा एखादा उमेदवार त्या ठिकाणी गैरहजर असेल तर त्या संस्थांना त्या ठिकाणी एक संधी देण्यात आलेली आहे आणि वेटिंग लिस्ट जे आहे ते वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी खाजगी अनुदानित संस्थांची लागणार आहे. त्यामुळं हा जो खाजगी अनुदानित संस्थांचा राऊंड आहे तो राऊंड या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर ना ते ह्याचं पण सांगितलंय तुम्हाला स्वप्रमाणपत्राचं. आता स्वप्रमाणपत्र जे आहे ते स्वप्रमाणपत्र आणि जाहिराती सोबतच येतील आणि स्वप्रमाणपत्रामध्ये पाठीमागच्या टेटमध्ये बदल करण्याची संधी दिली होती, परंतु ह्या टेटमध्ये देखील संधी देतीलच, परंतु त्याच्यामध्ये आत्ताच सांगता येणार नाही कुठल्या बाबीमध्ये बदल करायला संधी दिली जाईल. पाठीमागच्या वेळेस फक्त उमेदवाराचं नाव आणि टेट मार्क ह्या दोन बाबी वगळून सर्व बाबीमध्ये जन्मतारीख ह्या दोन तीन बाबी वगळून सर्व बाबीमध्ये काय केलेलं होतं की बदल करण्याची संधी दिलेली होती. तसं आता देखील देण्याची शक्यता आहे, याच्यामध्ये दिली जाईल संधी, कारण विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना किंवा इतर ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका लक्षात घेऊन त्या ठिकाणी आयुक्त कार्यालय किंवा शिक्षण विभाग आहे तो शिक्षण विभाग त्या ठिकाणी डिसिजन घेईल, परंतु याच्याबद्दल आत्ताच निश्चितपणे सांगता येणार नाही, कारण पाठीमागच्या वेळेस तशी मागणी होती आणि त्या ठिकाणी तशी संधी देखील दिलेली होती.
आता त्याच्यानंतर ना एकदा जर निवड झालेला जो उमेदवार आहे त्याच उमेदवाराची पुन्हा पुन्हा निवड करण्यात येऊ नये अशी देखील बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती. याच्यानुसार जर एकदा जर निवड झालेला जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी या भरतीमध्ये पुन्हा पुन्हा नव्याने निवड होणार नाही. आता उमेदवारांचं पात्रतेचं जे वयोमर्यादा आहे, जे एक्झाम दिलेली ते त्या ठिकाणी एक्झाम दिलेलेच वय त्या ठिकाणी पकडण्यात येईल आणि जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया साधारणतः एक 100% पदानुसार होईल. म्हणजे ज्या रिक्त पदे आहेत त्या रिक्त पदे सर्वच्या सर्व पदं त्या ठिकाणी भरली जातील. आता एवढीच माहिती आजची अपडेट आहे. जर तुम्ही चॅनलला आता जॉईन झाला असेल किंवा यूट्यूबला आता जॉईन झाला असेल तर पुन्हा हा व्हिडिओ बघा, त्यामध्ये माहिती दिलेली आहे. तरी पण अजून एकदा तुम्हाला थोडक्यात माहिती देतोय. संस्थांची जी वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यामध्ये जे खालचे उमेदवार आहेत म्हणजे गैरहजर वगैरे राहिलेले किंवा एखादा उमेदवार आला नसेल तर त्या ठिकाणी खालच्या उमेदवाराला संधी त्या ठिकाणी दिली जाईल. त्याच्यानंतर ना जाहिराती आणि पोर्टल, पवित्र पोर्टल हे दोन्ही प्रक्रिया ज्या आहेत त्या दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी सुरू होतील. साधारणतः पवित्र पोर्टल हे आचारसंहितेनंतरच सुरू होण्याची शक्यता आहे. आता दोन्ही प्रक्रिया म्हणजे एकत्रित सुरू होतील. त्याच्यामध्ये पवित्र पोर्टलचं जे टेस्टिंगचं काम चालू आहे म्हणजे जाहिराती देण्याचं आणि स्वप्रमाणपत्र वगैरे, आणि 10 पटाच्या ज्या आतील शाळा आहेत त्या आतील शाळामध्ये जर एक कंत्राटी शिक्षक नेमला तर या जागा कमी येण्याची शक्यता आहे, ते पण सांगितलंय तुम्हाला. त्याच्यानंतर ना एकदा जर उमेदवाराची निवड झाली तर त्या उमेदवाराची पुन्हा निवड करण्यात येऊ नये अशी सर्व विद्यार्थ्यांची मागणी होती. त्याच्यावरती देखील विचार चालू आहे आणि हा नियम देखील या भरतीमध्ये बदलण्याची शक्यता आहे. आता संच मान्यता ते देखील सांगितलंय, अंतिम टप्प्यात संच मान्यतेचं काम चालू आहे, ते देखील त्या ठिकाणी पूर्ण होईल. आणि संच मान्यता झाल्यानंतर ना शिक्षकांची पदे कळतील, रिक्त अतिरिक्त किती आहेत, त्यानुसार जर अतिरिक्त शिक्षक असतील तर त्यांचं समायोजन होईल. आणि ह्या संच मान्यतेच्या निर्णयामुळे जे 9वीचे 10वीचे जे वर्ग आहेत त्या ठिकाणी जर 19पेक्षा कमी पट असेल तर त्या ठिकाणी ते देखील शिक्षक अतिरिक्त होतील आणि त्या शाळा देखील वर्ग देखील बंद पडतील आणि त्या शिक्षकांचं समायोजन जे आहे ते समायोजन इतर ठिकाणी केलं जाईल. तर अशा स्वरूपाची माहिती आहे. तुमचं काय प्रश्न असतील तर ते विचारू शकताय. शिक्षक भरती 2022 रिक्त अपात्र गैरहजर माजी कन्व्हर्ट राऊंड. सर तो प्रस्ताव मला वाटतं 4000 सॉरी 480 काहीतरी जागांचा प्रस्ताव आहे, तो माजी सैनिकांसाठीच आहे. आणि त्याच्यामध्ये माजी सैनिक जे डिपार्टमेंट आहे ते डिपार्टमेंटचा काहीतरी मान्यता वगैरेचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतोय, त्यामुळं तो राऊंड बहुतेक कन्व्हर्ट जागेचा प्रॉब्लेम येतोय करायला शिक्षण विभागाला, त्यामुळे तो होणार नाही असं वाटतंय मला. फक्त झालं तर तो माजी सैनिकांपुरताच होईल.
100% पदभरती होणार आहे का? तसा प्रस्ताव तर दिलेला आहे आणि अधिकारी वर्गाकडून 100% पदभरती होईल असं सांगण्यात आलेलं आहे, त्यानुसार होऊ शकते. पेसा क्षेत्रातल्या जागा येतील का? आता पेसा क्षेत्रातला जो निर्णय आहे तो निर्णय या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. त्याच्यामध्ये 50% पदे पेसा क्षेत्रातून आणि आदर जे पद 50% आहे ते खुल्या गटातून भरण्यास मान्यता दिलेली आहे. त्याचं सामान्य प्रशासन जे विभाग आहे त्या प्रशासन विभागाने त्या ठिकाणी शासन निर्णय किंवा तशा स्वरूपाचं परिपत्रक शिक्षण विभागाला दिलं तर त्या ठिकाणी त्या जागा येऊ शकतात पेसा क्षेत्रातल्या देखील. आदिवासी विभागाच्या जागा पोर्टलवर येतील का? आता जो शासन निर्णय निघालेला आहे त्या शासन निर्णयानुसार ज्या काय आश्रमशाळा असतील त्या आश्रमशाळांच्या जागा पोर्टलवर येतील, परंतु त्यासाठी त्या त्या विभागाचं जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. अंदाजे जागा किती येऊ शकतात? सर, असं निश्चितपणेच नाही सांगता येणार, कारण आता संच मान्यता आहे, त्या संच मान्यतेनुसारच पदं ठरलेली जातात. या ठिकाणी तुम्ही जर मागणी केली तर म्हणजे 80,000 जागा, 90,000 जागा अशी जर मागणी केली तर ते काय योग्य नाही. ज्या जागा आहेत त्या संच मान्यतेवरच ठरल्या जातात आणि त्यानुसारच आपण मागणी करायची आणि त्यानुसारच भरती होते. याच्यामध्ये आपण 30,000च भरा, 20,000च भरा असं नाही. जे काही नियम आहे, अर्थ विभागानं जर परवानगी दिली आहे 100%ला तर ती सर्व पदे भरावी लागतील आणि तशी आपल्याला मागणी देखील करावी लागेल. म्हणजे एकही पद या ठिकाणी रिक्त राहता कामा नये अशी मागणी किंवा असा जर पाठपुरावा केला तर त्या ठिकाणी ते शक्य होऊ शकते. रिक्त अपात्र 2022ची अपडेट आहे का? 2022चं सर काहीच अपडेट नाही, फक्त संस्थांचा राऊंड होऊ शकेल आणि लागला तर ते माजी सैनिकांच्या ज्या जागा आहेत त्या जागा त्यांच्यातूनच भरल्या जातील. मॅथ सायन्सच्या जागा येऊ शकतील सर, कारण आता पदोन्नती ज्या आहेत त्या पदोन्नत्या सर्व पदोन्नत्या रखडलेल्या आहेत. कोणत्याही पदोन्नत्या या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं दिल्या जात नाहीत. त्याच्यामध्ये TET बंधनकारक केलेले आहे, त्यामुळं या ज्या पदोन्नत्या आहेत त्या पदोन्नत्या रखडल्यामुळं या जागा येऊ शकतील जास्तीत जास्त. शिक्षक भरती 2025मध्ये 1.1 लागू करावे. हो सर, निश्चितपणे हा बदल होणार आहे. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बदल करण्याची प्रक्रिया सुरू देखील आहे. तुमच्या अभ्यासानुसार किती जागा येतील? साधारणतः जिल्हा परिषद एक 5-6 हजार जागा येऊ शकतात किंवा त्याच्यापेक्षा जास्त येऊ शकतील. कसं आहे, तो 10 पटाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेवरती जर कायमस्वरूपी 2 शिक्षक नेमले तर त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या जागा जास्त येऊ शकतात.
चालेल मित्रांनो, आजचं लाईव्ह हे या ठिकाणी संपवतोय आणि पुढच्या लाईव्हमध्ये आपण भेटू. जर काय तुमच्या प्रश्न असतील तर ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. निश्चितपणे दुसऱ्या व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नावरती उत्तर दिले जातील. धन्यवाद.